छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भोकरदन तालुक्यातील वालसांगवी येथील शिवसेना ठाकरे गटाचे धडाडीचे कार्यकर्ते युवासेना उपजिल्हाप्रमुख किरणराजे कोथलकर सोबत ग्रामपंचायत सदस्य गणेश दामधर, संदीप लोखंडे यांच्यासह असंख्य शिवसैनिकांनी आज केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री खासदार रावसाहेब दानवे, आमदार संतोष पाटील दानवे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात जाहीर प्रवेश केलाय. येथील विठ्ठल मंदिर येथे आज हा प्रवेश सोहळा संपन्न झालाय. दरम्यान यामुळे शिवसेनेला मोठा धक्का बसला असून गावातून शिवसेना शाखा या पक्षप्रवेशामुळे संपली आहे. किरणराजे कोथलकर गेली अनेक वर्ष शिवसेना पक्षाचे एकनिष्ठ आणि आक्रमक कार्यकर्ते होते. विविध आंदोलने त्यांनी आतापर्यंत केली आहेत. त्यांच्या भाजपा प्रवेशामुळे शिवसेनेला फटका तर भाजपाला नक्की बळ मिळणार आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टी जाहीर प्रवेश, सगळीकडेच भाजपची सत्ता असून गावचा विकास व्हावा, मोठ्या प्रमाणावर निधी मिळावा, चौफेर विकासाचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी आम्ही भाजपात प्रवेश केल्याचं किरणराजे कोथलकर यांनी सांगितलंय. यावेळी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. या पक्ष सोहळा कार्यक्रमाला भाजपा तालुकाध्यक्ष गणेश ढाले, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणाताई वाघ, पत्रकार मुस्तफा पठाण, पत्रकार मझर पठाण, राजू शहा, जिल्हा उपाध्यक्ष वैशाली गवळी, माजी पंचायत समिती सदस्या ज्योती पवार, सरपंच अर्चनाताई वाघ, माजी सभापती लक्ष्मण मळेकर, माजी सरपंच कस्तुराबाई कोथलकर, तंटामुक्ती अध्यक्ष हिरालाल कोथलकर, बाळासाहेब कोथलकर, प्रकाश पवार, अजिंक्य वाघ, गणेश गाडेकर, यशवंत जाधव, विठ्ठल चिंचपुरे, कैलास पाचगे, रुक्माजी कोथलकर, श्रीकांत आखाडे, गणेश इंगळे, राजकुमार राजपूत यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
आता बाळून सांगितलंय काम की मार्केट कमिटीमध्ये सुविधा उपलब्ध करून द्या. मला असं वाटतं तुम्हाला गाळे मिळालेत, ज्या दिवशी तुम्ही गाळ्याचं काम सुरू करसाल त्या दिवशी पहिला काटा करायचा का रोड करायचा तुम्ही ठरवा. त्याच दिवशी रोडचं उद्घाटन तुमच्या गाळ्याच्या मधलं मिरचीसाठी मी करून द्यायला तयार आहे, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आणि त्याच्यामुळं पैशाची चिंता नाही आहे. आज आमच्यावर पैसा नाही आहे असं नाही आहे, सरकार आपलं आहे, या सरकारचा फायदा जास्तीत जास्त आपल्याला मिळेल. फक्त काम सांगताना एक गोष्ट आता लक्षात घ्या की आता जवळपास एक महिन्यानं आचारसंहिता लागणार आहे, सरकारचं बजेट मार्चमध्ये येतं. आता जर तुम्ही काही सांगसाल तर महिन्याभरात आचारसंहिता लागू राहिली. आता मला महिना दोन महिने काही काम सांगू नका, कारण माझ्या निवडणुका आहेत. आता मी निवडणुकीत जाणार आहे, निवडणुका संपल्याच्या बाद अजून सर संतोष एक वर्षभर आमदार राहणार आहे. तेव्हा आता कशाला तरी पैसे कबूल केले संतोषना, माझ्याजवळ तर संपले हो. आता त्याच्याजवळ असेल तर माझ्या निवडणुकीनंतर तो तुम्हाला देईल, कारण पैसा आणणं माझं काम आहे.
आणि खर्च करणं कार्यकर्त्याच्या विचारानं संतोषचं काम आहे. कारण तुम्ही मला आता केंद्रीय पातळीवर नेऊन घातल्यामुळं पहिल्यासारखा मी बार बार येऊ शकत नाही, बार बार बसू शकत नाही. आणि त्यामुळं संतोष आणि तुम्ही सगळे कार्यकर्ते जे काय वाल संघाचं काम असेल ते मला सांगा, कारण मला जायचंय उद्या पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यात, पूर्वी ठाण्यात होता, पालघरला, आणि मला रेल्वे पकडायची असल्यामुळं मी जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा मागच्या वेळेस आलो की तुमच्या एकता ग्रुपला घेतलं, एकदा बाळूला घेतलं, एकदा गवळीला घेतलं आणि आता राहील साहिल किरणला घेतलं. राहील असेल एखादा बाळू पुढच्या वेळेस घेऊन टाकू आता पुन्हा. एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शिवसेनेची धुरा अतिशय इमानदारीने सांभाळली अशा आमचे मित्र किरणराजे कोथळकर यांच्या प्रवेश सोहळ्याला मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेबजी पाटील दानवे दादा, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश पाटील ठाले.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.